नमस्कार, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. माजी मंत्री तानाजी सावंत यांचा मुलगा ऋषिराज सावंत याच्या अपहरण नाट्याचा विषय राज्याच्या राजकीय वर्तुळात चांगलाच चर्चेत आला. ऋषिराजने बँकॉक वारीसाठी तब्बल 68 लाख खर्च केल्याचंही उघड झालंय. पण आता या प्रकरणात सारवासारव केली जाते. तानाजी सावंत हे काही आत्ताच चर्चेत आले तसं नाही, तर याआधीही अनेक कारणांनी तानाजी सावंत हे चर्चेत आलेत. वाद आणि तानाजी सावंत हे समीकरण काही नवीन नाहीये. खेकड्याचं विधान, हापकीन ते उलट्यांचं विधान, तानाजी सावंत यांचा राजकीय इतिहास कसा राहिलाय, ते किती संपत्तीचे मालक आहेत, पाहुयात त्यांच्यावरचा हा रिपोर्ट.
ध्यानात घ्या, ते धरण जवळपास 2004ला कार्यान्वित झालं. आज 15 वर्ष त्या ठिकाणी पाणी साठतंय. आलं लक्षात? 15 वर्ष त्या ठिकाणी काहीच झालं नाही. म्हणजे असं नाही की ते 2 वर्ष कोरडं पडलं, परत ते पुन्हा भरलं, पुन्हा ते सुरुवातीलाच लिकेजेस सापडले वगैरे. त्या ठिकाणी जो खेकड्याचा प्रादुर्भाव फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आहे. आणि त्यातनं जे लिकेजेस निघाले आत्ता इमर्जन्सी, आणि जो काही तिथल्या गावकऱ्यांनी निदर्शनास आणून दिलं होतं ते आमच्या जलसंधारण खात्यानं ताबडतोब त्या ठिकाणी रेमेडीज केलेल्या होत्या. पण हे काय दुर्दैव. काय बोलतो आपण, कुठले कोण सोशल मीडिया, कोण हे, कोण माझे मी बोललेलं दाखवा ना. हापकीन माणसाकडनं औषध घेत नाही हे जर वाक्य असेल ना, मी आत्ता राजीनामा देऊन जाईल. मांडीला मांडीला बसत असलो तरी सुद्धा बाहेर आल्यानंतर उलट्या होतात. ही वस्तुस्थिती सहन होत नाही.
तानाजी सावंत हे मूळचे सोलापूर जिल्ह्यातल्या माढा तालुक्यातील वाकाव इथले. त्यांचा जन्म शेतकरी कुटुंबात झाला. शालेय शिक्षणही गावाकडेच झालं. त्यानंतर 1982 मध्ये त्यांनी सोलापूरच्या गव्हर्नमेंट कॉलेजमधून इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचा डिप्लोमा पूर्ण केला. पुढे 1986 मध्ये कराडच्या गव्हर्नमेंट कॉलेजमधून इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग पूर्ण केलं. त्यानंतर पुण्यातल्या भारती विद्यापीठात काही काळ इंजिनिअरिंगचे लेक्चरर म्हणून नोकरी केली. पुढे 1990 साली त्यांनी गिरिराज प्रमोटर्स प्रायव्हेट लिमिटेड नावाची कन्स्ट्रक्शन कंपनी सुरू केली. 1998 मध्ये जयवंत शिक्षण प्रसारक मंडळ या नावानं स्वतःचा धर्मादाय ट्रस्ट नोंदवला. जयवंत शिक्षण प्रसारक मंडळ अर्थातच JSPM द्वारे 2001 मध्ये त्यांनी ताथवडे इथं राजर्षी शाहू कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगची व्यावसायिक संस्था सुरू केली. 2001 ते 2014 या काळात पुणे शहरात आणि आसपास संस्थेचे त्यांनी 6 कॅम्पस उघडले. यातल्या 5 शाखा पुण्यातल्या ताथवडे, हडपसर, वाघोली, बावधन आणि नऱ्हेमध्ये आहेत, तर एक सोलापूरच्या बार्शीत आहे. तानाजी सावंत यांची राजकीय सुरुवात 2015 पासून झाली. राजकीय वाटचालीची सुरुवात त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसपासून केली. मात्र राष्ट्रवादीत संधीची शक्यता त्यांना कमी वाटू लागल्यानं 2015 मध्येच शिवसेनेत प्रवेश केला. अल्प काळातच uddhavthackeray यांची मर्जी संपादन करत संघटनेत संपर्क प्रमुख, उपनेते अशी पदं भूषवली. 2016 साली ते यवतमाळ स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून विधान परिषदेवर निवडून गेले.
Mahayuti सरकारमध्ये 2019 साली विधान परिषदेची 3 वर्ष शिल्लक असताना त्यांनी धाराशिव जिल्ह्यातील भूम परांडा इथून विधानसभा निवडणूक लढवली. या निवडणुकीत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे 3 टर्म आमदार राहिलेले राहुल मोटे यांचा पराभव केला आणि तानाजी सावंत विजयी झाले. फडणवीस आणि ठाकरे सरकारमधील शेवटच्या मंत्रिमंडळ विस्तारात सावंतांना कॅबिनेट मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली. त्यांच्याकडे जलसंधारण खातं देण्यात आलं होतं. पहिल्यांदाच विधानसभा आमदार आणि त्यानंतर लगेच तानाजी सावंतांना कॅबिनेट मंत्री करण्यात आलं. पण महाविकास आघाडीमध्ये uddhavthackeray यांनी तानाजी सावंत यांना मंत्रिपदापासून दूर ठेवलं. मंत्रिपदाची महत्वाकांक्षा असलेल्या तानाजी सावंतांनी स्वपक्षावर टीकाही केली होती. फडणवीस सरकारच्या शेवटच्या टप्प्यात तानाजी सावंत हे जलसंधारण मंत्री होते. याच दरम्यान कोकणातील तुफान पावसामुळे जुलै महिन्यात चिपळूण तालुक्यातील तिवरे धरण फुटल्याची घटना घडली होती. या दुर्घटनेत 19हून अधिक जणांचा मृत्यू झाला होता. त्यावेळी तानाजी सावंतांनी खात्याचे प्रमुख म्हणून त्यांना या दुर्घटनेबाबत विचारलं असता त्यांनी हे धरण खेकड्याच्या पोखरण्यामुळे फुटलं असल्याचा अजब दावा केला होता. पुढे 2022 मध्ये राज्यात सत्तापालट झाल्यानंतर शिंदे सरकारमध्ये तानाजी सावंत यांना आरोग्य मंत्रिपदाची संधी मिळाली. या काळातही त्यांचं एक विधान वादग्रस्त ठरलं. हाफकिन या शब्दावरून ते प्रचंड ट्रोल झाले. हाफकिन या संस्थेला ते माणूस म्हणाले असं एका वृत्तपत्रात छापून आलं आणि त्यानंतर त्यांना ट्रोलिंगचा सामना करावा लागला होता. तानाजी सावंत यांनी 2019 मध्ये दिलेल्या शपथपत्रानुसार त्यांच्याकडे जंगम आणि स्थावर अशी एकूण 147,66,43,887 रुपये अशी संपत्ती असल्याचं नमूद केलंय. असा राजकीय इतिहास राहिलेले तानाजी सावंत हे या ना त्या कारणाने सतत चर्चेत येतच असतात.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.